पाणी मिळाल्याशिवाय ग्रामपंचायतचं कुलूप
नांदेडच्या hadgaon तालुक्यातील सावरगाव माळी येथे भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या तळ्यातील पाणी ग्रामपंचायतीने विकल्याने पाणी टंचाई निर्माण झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.
सर, आमच्या इथं पाण्याची म्हणजे भीषण टंचाई पडलेली आहे. आता आम्हाला पाणी आता दोन ते पिण्याचं तर पाणी गावात उपलब्धच नाही कुठेही पण, आणि नाही ग्रामपंचायतनं आमच्या इथं 4-5 वर्षापासून पाण्याची सोय पिण्याच्या केलेली आहे. आणि आता जे सांडाउंडीचं पाणी होतं ते पण मिळणं शक्य नाही आता, कारण ते ग्रामपंचायत सगळं पाणी तळ्यातलं ज्याच्यावर उदरनिर्वाह होता ते पाणी सगळं विकून टाकलेलं आहे जे तळ्याजवळ जे शेतकरी राहतात त्यांना.
मग आता गावामध्ये पाणी किती दिवसापासून नाही आले?
सर, आता आम्हाला जवळपास 1-1.5 महिना व्हायला पाणी, जसं आमच्या आडाची खंडन पडली तसं पाणी नाही गावात.
काय पुढाऱ्याशी बोलणं झालं का?
सर, आता पुढारी जे ग्रामपंचायतचे सरपंच आहेत आणि जे ग्रामसेवक जे वरिष्ठ आहेत त्यांना ग्रामपंचायतला बोलेल तर यायला कोणीही तयार नाही. आमच्या या समस्याचं निवारण करण्यासाठी कोणीही तयार नाही.
संतप्त गावकऱ्यांनी गेल्या 4 दिवसांपासून ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावले आहे. जोपर्यंत पाण्याच्या प्रश्नावर तोडगा निघत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयाचे कुलूप काढणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे. महिला पुरुषांनी गेल्या 4 दिवसांपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. मात्र हे सर्व आरोप सरपंच शीतल पादरे यांनी फेटाळून लावले असून राजकारण सुरू असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आणि आताचा जे विषय आहे पाणी टंचाई जे म्हणाले ते मुळात तो विषयच नाही आहे. मुळात विषय आहे पाणंद रस्त्याचा. त्यांना आम्ही सांगितलं की पाणंद करायला काही अडचण नाही, वरून बजेट नाही आणि कोणी घ्यायला पण काम तयार नाही. जेव्हा ते सुरू होईल तेव्हा आम्ही सुरुवातीला तिथलंच नारळ फोडणार आहोत. विषय सर पाणंद रस्त्याचाच आहे, त्यांनी पाण्यावर नेलाय.
तुम्ही असं पांढरा रस्ता म्हणता, आता ते घोषणा देतात की बा पाणी द्या पाणी द्या. आता पांढरा रस्ता नाव काढायला पाहिजे ना, त्या लोकांनी काढण्यात आले. बरं, एक नाही दोन तीन नाही, हजारो लोक नागरिक आहेत तुमच्या गावातले भरपूर.
आता हो ना सर, आता कसं आहे, एक तर माझं एज कमी आहे एक मेन, आणि त्यातल्या त्यात कसं आहे सर, आता इलेक्शन लागणार आहे, एक इलेक्शन लागणार असल्यामुळे सर ते ओपन महिलेला आरक्षण सुटले सर, विशेष फॉर्म कोणी भरू शकते आणि माझ्याकडे येईल असं एकही काम मी आतापर्यंत केलेलं नाही सर. त्यामुळे साहजिक असू शकते जे गावातले प्रस्थापित अगोदरचे जे राजकारणी आहेत त्यांचं कटकारस्थान असू शकते.
आज सकाळी एक महिला आली तुमच्या घरी पायासाठी काही निधीसाठी, तर तुम्ही तिला आरेवाची काहीतरी बोलला असं म्हणते, धमक्या देता.
हा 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 नाही सर, आम्ही सर मी जेवण करता करता उठून सह्या दिलेल्या आहेत सर.
मी आतापर्यंत असं कधीच कोणालाही बोललेलो नाही. आणि हे तर आता कोणी जर चुकीचे आरोप करत असेल तर त्याला काय अर्थ नाही सर.
आम्ही काही घरी गेल्या, घरी गेल्याच्या नंतर काही पाणी
विहिरीला घाण पाणी आहे, बरोबर आहे, पण जे जे त्याच भागामध्ये आम्ही टाके बसवलेले आहेत ना, त्या टाक्याला पाणी नाही येण्याचं कारण त्या महिलांनी काय केलंय, ग्रामपंचायतला लॉक लावले आणि त्या वॉटर सप्लायला पण लॉक लावले. त्यातल्या मोटराकडून फेकल्या होत्या तरी त्यातल्या आम्ही काय केलं, 2-3 दुरुस्त केल्या मेकॅनिक कडून आणून. आता ह्या 2 परत जळाल्या, त्यांनीच केलेलं आहे ते सगळं. मग आता ते जळाल्यावर पाणी कुठून येणार आहे त्याला?